9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
नमस्कार. आज या सरंबळ गावातून जो आमच्या मुख्यमंत्री आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते यांच्यावर, यांच्या कामावर विश्वास ठेवून जो सगळ्यांनी प्रवेश केला, तर त्याबद्दल त्यांचे मी खूप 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 आभार मानते आणि त्यांचं आमच्या पक्षात सहर्ष स्वागत पण करते. त्यांच्याकडून आम्ही हीच अपेक्षा ठेवतो की त्यांनी आणि आमचा शिवसेनेचा एक ग्रुप म्हणण्यापेक्षा एक कुटुंब मानून फक्त वरिष्ठांना अभिप्रेत असलेलं काम त्यांच्याकडून घडावं आणि ते घडणार तर ह्याच्याबद्दल खात्री आहे. आणि पुढच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जोमाने कामाला लागू आणि भैया साहेब असतील किंवा वरिष्ठ देतील तो नेता आम्ही अगदी 100% खात्रीनिशी निवडून देऊ. आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि आता म्हणजे जेव्हा शिवसेनेत काहीच नाही, शिंदे गटात कोणीच नाही, हे जेव्हा कोणी कोणाकडून जेव्हा शब्द येत होते तर त्याचं हे उत्तर आहे आणि त्या दिवशी झालेल्या प्रेसचंही हे उत्तर आहे की आम्ही सगळं आता पक्षप्रवेश आमचे चालूच राहणार आहे. आता बघणाऱ्यांचेच कदाचित नाके
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी हा प्रवेश आम्ही घेतलेला आहे आणि ह्या असाच प्रवेश हा कायम होत राहणार आहे. वैभवला मान काढायला आता काय भेटणार नाही आणि हा तर आता ट्रेलर आहे, पिक्चर पुढे पूर्ण बाकी आहे. आणि आता रवी फाटक येतील, त्यांच्या नेतृत्वाखाली मोठा प्रवेश घ्यायचा आहे. समजला हा आपला त्यांना आता वेळ नव्हता म्हणून आम्ही आधी घेऊन ठेवला आहे. त्यांना एक सुद्धा आम्ही मोठं गिफ्ट देणार आहे. आणि आता हे प्रवेश आणि शिवसेना ही वाढल्याशिवाय आणि पूर्ण आमचेच संपूर्ण इकडे सीट्स आल्याशिवाय हे राहणार नाहीत. आम्ही संपूर्ण भैया शेठ व रवी फाटक यांच्या नेतृत्वाखाली काम करतो.
सिद्धेशजी, खरं तर सांगायचं झालं तर आमदार वैभव नाईक म्हणतात की मी या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये हॅट्रिक करणार आहे असं म्हणतात. खासदारही करतील, मीही करणार आहे. शिंदे गटामध्ये जे प्रवेश करणार आहे ते काही दिवसांनी माझ्याकडे असतील असा आरोप करताय, काय सांगाल?
नाही नाही नाही, असं शक्यच नाही आहे. ते कदाचित त्यांना यावं लागेल आमच्याकडे, त्यांना यावं लागेल, जाऊन भेटायला लागेल. का माझं आता काय खरं नाही, तर त्यामुळे मी तुमच्यातच येतो म्हणून हे का त्यांचं शक्य नाही.
कदाचित ते ह्या पक्षात येऊन हॅट्रिक करतील बहुतेक.